नमस्कार शेतकरी मित्रांनो, Creative Gopi या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. ज्या PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी होते त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. PM किसान योजनेचा 16व्या हप्त्याबद्दलचा महत्त्वाचा नोटीस प्रसिद्ध झालेला आहे. नेमकं कोणत्या दिवशी हा हप्ता जमा होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देतोय, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळच्या बेल आयकॉनला नक्की दाबा. PM किसान योजनेचा 16वा हप्ता देशातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मिळावा याकरिता 16 डिसेंबर ते 21 फेब्रुवारीपर्यंत गाव पातळीवर विशेष मोहीम घेऊन शेतकऱ्यांचे eKYC, bank खाते आधार संलग्न, लँड रेकॉर्ड तपासणे, तसेच जे नवीन शेतकरी रजिस्ट्रेशन केलेले आहेत त्यांचंही eKYC करून घेणे असे महत्त्वाचे कामे या विशेष मोहिमेअंतर्गत पूर्ण केलेले आहेत. या शेतकऱ्यांच्या PM किसान स्टेटसमध्ये KYC, bank खाते आधार संलग्न आणि लँड रेकॉर्ड एस या तिन्ही बाबी ज्या शेतकऱ्यांचे एस आहेत अशा शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 16वा हप्ता प्राप्त होणार आहे. हा हप्ता येत्या 28 फेब्रुवारी 2024 रोजी शेतकऱ्यांना DBTच्या माध्यमातून त्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग केलं जाणार आहे. या चॅनलवरील व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.